नमस्कार मंडळी, मी करण सावंत आणि Swargatlo Kokan या चॅनलवरती तुमचा खूप खूप स्वागत करतोय. तर हे बघू शकताय एवढं मोठं बॉक्स हा. तर याच्यात काय आता तुमका आता मी दाखवतोय, तर चला दाखवतोय.
हे घे चाकू, अनबॉक्सिंग.
कापूया. हे बघू शकताय मंडळी,
शौर्य काय आहे हे?
सायकल.
सायकल हा? हम्म, काढा बाहेर. तर मंडळी ही बघा सायकल हा आणि गिअरची सायकल हा ती. तर आता हे दोघं जोडतले आहेत. अजून काय आहे शौर्य त्याच्यात? हां, हे नट आहेत ना.
बॉक्स आहे ना, ताच म्हणलं बॉक्स घेतला.
तर बघू शकताय बॉक्स लय मोठं आहे हो आणि जड होती लय सायकल.
तर मंडळी बघू शकताय या सीट हे ठेवूया आपण एका.
जोड आता सीट जोड ना पहिले.
थांब ना अगोदर ह्या काढूया टाय वगैरे.
हां काढ.
टाचा नसतं तर ते का सरळच काढलं असतं टाय.
हे बघ, हे बघ.
टाय तोडते.
हे बघू शकताय मंडळी मडगार्ड्स.
हे मडगाडचं ना.
हम्म
टायर पण मस्त आहेत की मोठे.
हम्म
पॅकिंग भारी केलेली ना.
हम्म पॅकिंग भारी आहे. सांभाळून कापूच लागतं ना, नाहीतर डॅमेज.
फ्लिपकार्टवरून मागवलेलंस ना?
हा
हळू काप, टोकन काप.
डिस्प्लेट बघू शकताय, डिस्प्लेट आहे. तर मंडळी हे बघू शकताय, हे मागचे गिअर आहेत, हे सात आहेत आणि पुढे तीन आहेत, म्हणजे टोटल एकवीस गिअरची हा. आणि हा हे सात सात त्रिक एकवीस ना, म्हणजे पहिल्या ह्याच्यातनं आपण सात वेळा शिफ्ट करू शकतो, दुसऱ्यातनं सात वेळा आणि तिसऱ्यातनं सात वेळा.
एकवीस घेरा. हां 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 हां.
क्वेश्चन लावून ते तेवढं होतं. आता बॉक्स ओपन करूया.
बॉक्समध्ये काय?
पेडल्स वगैरे असतात.
हां हां.
पाना
रिफ्लेक्टर पण होत ना ते.
हा पाणी पण असतं.
द्या, पाना द्या.
हम्म.
बघू शकता मंडळी, हे पेडल्स हे ठेवूया आणि हे रिफ्लेक्टर वगैरे.
हे पॅडल. हम्म, रिफ्लेक्टर्स आहेत.
हम्म. आणि हे हे पानो एल एन can पाण्यात हा.
एल एन एल एन के आणि पाणी.
तर यांची आपणा गरज पडतली हा. काय ठेवूया. पॅकिंग खतरनाक.
हम्म. आता पहिलं ह्या जोडतलंय काय हँडल?
हा हँडल जोडा ना पहिले.
आणि ह्यो छोटो डॉन पण हय एक्सायटेड हा नाही रे, उत्सुकच ना जोडूक.
याच्यात किती एम एमचे लागत हे लागत बघूया. हम्म. एका खोलूया पहिला, चार पण नट काढून घेऊया.
मी गाणं मग करण मामा जीवलग जीवाचा,
पडतलच पडतलच. कोणता गाणं?
संतोष मामा जीवलग जीवाचा आहे.
होय का?
म्हणून बघू
संतोष मामा जीवलग जीवाचा,
कोणता मामा?
संतोष मामा
आता करण मामा म्हणस नाही.
गाणं आहे ते.
हम्म. होन की.
करण मामा, करण मामा जीवलग जीवाचा.
हम्म, होन. बारीक रे बनायता गाणी.
सुंदर होतो.
आणि ही सीट ॲडजस्टेबल हा नाही रे?
हम्म.
जय काल माता शंभू.
तर मंडळी आता आपण रॅपिंग काढूया.
तिथे तो बसलेलो तिथं कुणालाची गाडी इल्याबरोबर तो पळालो, कुणाल मामा इलो, पण माका माहिती नाही की तो गाडी इलो उद्यांनी पळालो. ती कोणती तरी मोटरसायकल इलेली म्हणून तो पळालेलो तेव्हा.
तर मंडळी बघू शकताय ही सायकल आता आम्ही जोडलो. बघू शकताय, फक्त इथला मडगाड लावचा, त्याचा स्क्रू नव्हता म्हणून ता नाही लाव. सायकल चालव एकदम भारी हा आणि एकवीस गिअरची हा, त्याच्यामुळे एकदम इझी पडता, काही दम वगैरे लागणार नाही. तुमका मी चालवून दाखवते.
आता उचल आता सगळा.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.